ही संकल्पना आम्हाला मान्यच नाही.
नाही तर आम्ही जागा घालू आता सांगतोय.
हे शेतकऱ्यांना देशोधडी लावलंय फार.
जाऊ द्या इथून ती गाडी.
ते आम्हाला दाखवायला.
सगळ्यांचं वाटोळं झालं, एक रुपया भेटा नाही, फाशी घ्यायला आले शेतकरी बोंबलत
हा हा
चाललंय इथं दाखवायला.
आणि यांचं दाखवतात, यांचं
काय त्यांना दाखवायचं, काय दाखवायची गरज आहे आम्हाला. चला चालू करा पटकनी.
हा विकास दाखवतात काय?
रथ आम्ही फोडणार.
हा, गाडी पेटवून दे नाही तर डायरेक्ट.
जर कोणी दाखवलं तर काय ना रथ फोडणार.
अहो, लगेच काढून द्या, बोलूच
मग कोण ड्रायव्हर चला पटकनी, नाही तर हवा सोडून दिली लगेच जागे आम्ही.
काय पण प्रशासकीय पैसे आमचे आणि तुमचे प्रचार याचे. गॅसचे बाजार, पेट्रोलचे बाजार सगळे दाखवा.
मोदीचा करिश्मा आहे, लोकांना पिसडवतात चाललंय, विकास चाललाय आता हा.
नाही तर गाडी पेटवून देईन डायरेक्ट. होत का गाडी? जे आम्ही दाखवतो ना,
कांद्याची निर्यात खुली करा आणि मग दाखवा तुमचा संकल्प.
निर्यात बंदी आम्ही केली, रस्त्यावर दाखवा आणि गाडी आम्ही रथ घेऊन फिरवतो गावात.
काढून घ्या, लगेच काढून घ्या. बाकीला काय आम्हाला काय सांगू, लगेच काढून घ्या. चला एका मिनिटात काढून घ्यायचं.
मग प्रशासकीय कोण
चालू करायचं लगेच,
काय नाही, नका नका, आम्हाला नाही,
अधिकारी असेल त्याला बोलवा
चालू करा लगेच, चालू करा, चला
आम्हाला मान्य नाही ते.
हा, नाहीतर आम्ही जे
चालू करा लगेच, चला जाऊ द्या.
ही संकल्पना
नाही तर आम्ही
मुद्दा मांडतोय ते
आम्हाला मान्यच नाही.
दगड घालून घेतो, आता सांगतोय आम्ही दगड घालून घेतो.
आम्ही रस्ता पुढे वाजत गाजत घेतो रथ गावात.
चला चालू करा लगेच पटकन गाडी, जाऊ द्या बाहेर.
नको नको, हे शेतकऱ्यांना देशोधडी लावलंय फार.
जाऊ द्या इथून ती गाडी.
हा आणि इकडे काय दाखवायचं नाही काय.
बंद इथं.
चला पटकन चला लगेच, चला चला कोण ड्रायव्हर चला पटकनी, नाही तर हवा सोडून दिली लगेच जागे आम्ही.
नाहीतर तुम्हाला जो अधिकारी असेल त्याला इथं बोलून घ्या. कोण प्रशासकीय अधिकारी असेल ना रथाबरोबर त्याला बोलून घ्या इथं.
हा कोण बोला अधिकारी कोण, चला इकडं.
अधिकारी कोण आहे बघा.
टाका ग्रामपंचायत गाडीवर बंद करून काय तिथे अजून आपलं काम राहिलं नाही.
आगा शेतकरी देशोधडीला लावलं, चला इथं आम्हाला दाखवायला.
सगळ्यांचं वाटोळं झालं, एक रुपया भेटा नाही, फाशी घ्यायला आले शेतकरी बोंबलत
हा हा
चाललंय इथं दाखवायला.
आणि यांचं दाखवतात, यांचं
काय त्यांना दाखवायचं, काय दाखवायची गरज आहे आम्हाला. चला चालू करा पटकनी.
हा विकास दाखवतात काय?
घ्या ग्रामपंचायत गाडीवर बंद करून.
एक मिनिट, नाही हवा सोडून जातो आम्ही फार.
ग्रामपंचायत काय नाही याच्यात, फक्त या रथाला जो प्रशासकीय अधिकारी असेल त्याला इथं बोलवा.
लगेच चालू करायची. सांगू आम्हाला कोणी काही सांगायची गरज नाही काय अजिबात, आम्हाला कळतंय सगळं.
आम्हाला कोणी काय ऐकलं
हा
त्याचं टायमिंग 5 आहे, तुम्हाला नाही दाखवायचं तर तुम्ही
हा जर चालू केला, ऐकून घ्या ऐकून घ्या, जर चालू झाला रथ आम्ही फोडणार.
नाही ना, दाखवायचंच नाही, नाही नाही नको. मोदीची संकल्पना आम्हाला मान्यच नाही.
तुम्हाला हे मी सांगतो बरं का, आता सांगतो. हा रथ आम्ही फोडणार.
हा, गाडी पेटवून देईन नाही तर डायरेक्ट.
जर कोणी दाखवलं तर काय ना रथ फोडणार मग.
अहो, लगेच काढून द्या, बोलूच नका, ऐकायचं त्या काढून द्या लगेच.
हा द्या काढून. हा काय गरज नाही आम्हाला त्याची.
जाऊ दे, जाऊ दे, काढून दे, नको नको,
हा काय गरज नाही
ना
कायला मारायला इकडे
आम्हाला, जाऊ दे, चला.
कामच नाही ना काही, टायमिंग असू द्या, आपल्याला ते नकोय.
मरायची बाळ आली शेतकऱ्यांना.
त्याचं टायमिंग 5 आहे, आम्ही घेऊ
बरं नका, तो घेऊन जाईल लगेच, आमच्या गावात नकोय.
एवढं लवकर कसं काय आले ते?
म्हणजे आले काय इथं?
टायमिंग 5 एवढं लवकर काय काम आहे त्यांचं सुद्धा.
जा तुम्ही तिकडे गाठ उभा करा, इथं अजिबात
तुम्ही 5 वाजता
हा
करू नका उभा.
म्हणले होते ना, आता कसं काय आला?
जा बसवा लागतं ग्रामपंचायत तिकडे उभे.
ते कार्यक्रम आपण म्हणून आलो.
नाही का
दुसरं ज्यांना लय नफा झाला ना शेतकऱ्यांना त्यांच्या तिकडे दाखवा.
नाही नाही, दाखवायचं नाही काही. त्यांनी जर काय दाखवलं तर रथ फोडण्यात येईल.
एक काम करा भाऊ,
आता स्पष्ट नाही सांगतो. तर कोणी त्यांनी जर काय दाखवलं गावामध्ये
सगळा शेतकरी देशोधडीला लागला आहे.
करू नका उभा, इथं जा
त्याच्यात मुळात
हा
इथून बाहेर जाऊन द्या.
म्हणजे नाही तर आम्ही जे दाखवतोय ना, तुम्ही त्या रथाला आम्ही म्हणतोय ते दाखवा.
रथ ड्रायव्हरचं कोण अधिकारी सगळ्यांना सांगतो.
आम्ही म्हणतोय नाही चुकीचं असेल तर ते ना. निर्यात बंदी आम्ही केली ते एक दाखवा.
हा,
2014 ला पेट्रोल डिझेलचे काय बाजार होते ते दाखवा ना. आम्ही रथाच्या पुढे येतो ना, वाजित गाजीत रथ
गॅसचं दाखवा,
हा त्याला बेंचवर नाचतो आम्ही पुढं, बेंचवर नाचतो आम्ही.
अख्ख्या गावात घेतो. हे वाजत हे फक्त आम्हीच केलंय, हे पण दाखवा ना. आम्ही जे केलंय ना हे दाखवा. निर्यात बंदी आम्ही केलेलं, आम्ही रथ गावात घेऊन
झुकाचं काम करू नका बा.
बाकी काय काय
फिरतो.
पेट्रोल डिझेलचे बाजार वाढले तेव्हा कुठं मोदीने काय सांगितलं का कोणाला काही?
झुकाचं काम करू नका.
आता शेतकऱ्याचं 2 रुपये
काय तरी उगाच वेगळं
त्या
काढायचे तर तिथं आता लगेच
दाखवता ना.
दिवशी माझं दूध 20 रुपयाने खपात आणि चाललंय रथ घेऊन जा पोखरीला.
खोटं ठोकून ठेवलाय. हा
तर रथ काढून
रथाला
नका नका नका, जाऊ दे,
बाहेर न्या,
बंद करून काय जमणार नाही.
तुमचा रथ मागे जाऊ द्या.
बाहेर रथ घेऊन गावाच्या बाहेर संध्याकाळी संध्याकाळपर्यंत जाऊ नका
काय
5 वाजले ओ
तो.
नकोय तो विकास
ड्रायव्हर,
आणि यायचं सुद्धा नाही गावात,
नकोय आम्हाला, फसवा विकास
कोण अधिकारी असेल त्याला इथं बोलून घ्या म्हणा. माणसं असेल तर मानत्या, नाहीतर
नकोय, नको
येऊच नका इथं.
गाडी पेटवून देऊ इथं आज डायरेक्ट.
नका, आम्हाला नाही पाहिजे ते, जाऊ द्या.
नाही पाहिजे तो निघून जाईल घेऊन.
हा, निघून जा.
लगेच जाऊ द्या इथं, आमच्या देखता निघून जाऊ द्या. आम्हाला तीच कामं नाही नुसतं या गरम पंचायती पैसे बसायची आम्हाला तीच धंदा आहे.
कानून मध्ये चालून नाही दिलं का? आज कुठं होते हो?
चालून द्यायला नाहीच आहे ना, सगळं वाटोळं करून टाकलं लोकांचं.
नाही नाही ते कुठं वाटोळं करून कुठं काय आहे काय काय तर
हा, खोटा टोकून ठेवलाय नेमकं कांदा काढा आले, खोटा टोकून ठेवलाय.
शेतकरी मराठी बळी आणली.
ओढून टाका हे तवा बंद
लोकांचे 2-2 रुपयाचे कांदे काय आले तर नाही यांनी दिले खोटं ठोकून बरोबर.
आणि शूटिंग बिटिंग तिकडे दाखवायची, तिकडे दाखवा,
नाही तर असं करा, टाका कोंडून त्यांना, जाऊ द्या.
दिली निर्यात बंद लगेच.
तिकडे दाखवायची, तिकडे दाखवा. ज्याला यायचं त्याला येऊ दे, आमचे प्रश्न सोडवा. रथाच्या पुढे आम्ही स्वागत घेऊन फुलं टाकीत राहत गावात.
त्याला मतदान करा म्हणतात, पण दुसरं काय म्हणतात? पुढे सांग.
पैसे आमचे आणि तुमचे प्रचार याचे.